डाळिंब आणि काकड्या आणि अद्रक हे मोठ्या आईने दिलं. मोठी आई गेली होती आत्याला, साखरवाडीला आत्याला पाहायला गेली होती, तर तिकडून त्यांनी डाळिंब आणले. ह्या काकड्या शेतातल्या आहे आणि अद्रक मी जिथून आणली होती <laughs> तिथूनच त्यांनी पण अद्रक आणलेली आहे. आणि ह्या काकड्या लाल लाल आहे ना, ह्या काकड्या जास्त टेस्टी लागतात. आणि डाळिंब पण किती हे हे दिसायले ना मोठाले. एवढेच डाळिंब मार्केटमध्ये घ्यायला दोनशे रुपये लागतात. आपल्या शेतकऱ्याकडं ते तसेच अवेलेबल असतात फ्री.
ते खराब निघलं काय?
हे आई खीर आणि लुक बघा माझ्या खीरचा. मी कधीच खीरमध्ये ते शिजवून आणि बारीक करून तांदूळ नाही टाकत, मी कच्चीच तांदूळ टाकते आणि ते दूध गरम होताना आहे ना ते तांदूळ त्यात शिजून जाते आणि खोबरं असं हलकंसं तव्यावर गुलाबी करते आणि हातानेच त्याचा चुरा करते आणि टाकते. आणि काजू बदाम कुटून टाकले आणि इलायची टाकली. फक्त काजू बदाम जास्त टाकते, भारी बनून जाते खीर. सुरू झाली दोघा बापले कायची काकडी पार्टी, अनार पार्टी. मुळा आहे ना दिलत मोठ्या आणि उगन म्हणे लावते बाबा याला, पण कशात लाव, माती आणावं लागून कुठून तरी. किती छान वाटायला ना, पाण्यात जर ठेवलं तर लय भारी दिसणे. शोचा झाडे असंच दिसायला लागलं. ते मी बी आईची तर जायचे निवऱ्याला, तर मळ्यात जाताना असा संत्रीचा बगीचा होता. आता तर त्या बगीच्यामध्ये संत्रा पाहायलाच भेटाना, जे काय पाहायला भेटायला त्या मार्केटमध्येच. डाळिंब खाणं चाललं. आमच्या डाळिंबाला भरपूर असं रक्त आहे. आणि डाळिंब कुठून आणले म्हणले आई, दुसरी कुठून आणलेले काकूचे त्यांचे नाही येत ते. ती म्हणे तू म्हणशील व्हिडिओमध्ये त्यांना उजून वाटत म्हणे आमचे नेले की काय असं, म्हणजे दुसरी कुठून आणलेले तिने, आत्याच्या तिकडं कुठं गेले तिकडून आणलेले कुठून. छान निघलेत पण लाल मोठाले चांगली एवढी साईज. आरूबाईने ब्रश केलं. दात दाखव आरू, दात दाखव, दात दाखव. हाव ग चक निघले ग.
अरे हातपाय तोडा आपल्याच हातात घेतले.
<laughs> हुशार झाली ती आता.
अरे इकडे ये तो.
डाळिंब खायचं ग तिला. खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, दे खाऊ दे. हे पाय आमच्या पांदीनी कसं पाणी वाहायला लागलं, मस्त नितळ छार पाणी. आणि हे पाणी ना समोर तिकडं नदीला जाऊन मिळतं. भारडी नदी आहे तिकडं समोर, तिथे जाऊन मिळतं. मस्त यात चालायला मजा येते, पण आता चप्पल ओली झाली.
छान वाहतंय पाणी मस्त खळखळ खळखळ. या सारख्या छान झाल्या तर. सीताफळं लागले, कोणी ठेवत नाही सीताफळं, खूप सारे लागले. हे बघा पाणी पहा मंडळी, विहिरीचं किती वाढलं ना. <laughs> आणि एकदम निळशार स्वच्छ पाणी, फक्त तेवढीच बाकी आहे भरायला. भरपूरच पाणी आलं हा ह्यावेळेस. पाऊस चालूच आहे, कंटाळा आणून सोडा पावसाने. माशा पण आहे पाण्यात. सरकी पाहिजे आमची, चांगली आहे सरकी. हे वा सरकी भारी आहे, मुग पण चांगला दिसायला. पावसानेच काय हाल केलं काय आम्ही ते मुगाचं. चला जाऊन पाहतो. छान आहे सरकी, जाऊ द्या सरकी छान आहे. भेंडीचं रोपटे एक वरती दिसायला लागलं लगे. चला मुगाकडे जाऊन पाहू मुगाचा हाल काय तर. नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग असणारे शेतीतला. आज गावाकडे आले तर सगळं माल दाखवत तुम्हाला. आता बराचसा वाढ आहे, ठीक आहे. माझ्या एवढाली सरकी झाली आता. लय पण वाढी ना, त्याला जर सगळं वाढ कमी व्हायचं पण हे मारावं लागतं, कारण इतकी वाढती ना मग कापूसच नाही व्यस्त येत. गवत एवढं काही नाही, आता काढलं होतं ना त्याच्यामुळं गवत बिवत नाहीच आहे. मूग पाहायचंय, मुगाचं काय हाल झालं काय माहिती, मा मुगात जीव गुतला. जाऊन पाहते. इकडं बाकी सरकीची रांग दाखवतो तुम्हाला. हे पहा सरकीची रांग मस्त आहे ना. हम्म. फोन यायला फोन उचलते. हे बा तिळाला लागलेत गोंडे, तर खाली वे असे फिंजारून गेले नुसते खालचे. खालचे काही येत नाही, सरकीत राहते ना हेच सरकीच्या झाडाच्या यांनी काही येत नाही. टाकले होते म्हणून टाकले होते. हे सरकी मस्त आहे पात्र, सरकीची रांग छान आहे. ते झाड पडलं वाटतं मधात सरकीचं. चलो सरकीतला भुईमुग किती छान झाला आणि इथला बी भुईमुग छान झाला. भुईमुग छान झाला. भुईमुगाला तर पाणीच पाहिजे होतं. तूर पा किती वाढली. मुगाचंच काय हाल झालेलं आहे काय माहिती. हे इथं झाडे अशी पावसाने पडल्यासारखे झाली. चपलानी चालल्या जातं की नाही आतमध्ये काय माहिती.
चप्पल आता इथंच काढून ठेवते मी, चप्पलाने जाता येणार नाही मला घराला. वाळ्या कुठं मुडं ह्या, एक दिसली मला वाळेल, ते झुपका वाळला दिसायला. हे इथं वाळेल ना, चप्पल इथं काढून ठेवते. वाळल्या जास्त नाही वाळल्या, खाली पडलेले, त्याला व्यवस्थित करणे झाडं ते सगळे खाली पडलेत. चला एकदा मी वर जाऊन जेवण करून येते आणि मग येते हे मूग तोडायला. असं साडीचं चिंदूक घेऊन येते, याला असं वर धरून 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 बांधावं लागन वरती. पूर्ण झाडं असं खाली झोपली. हे पहा मंडळी, शेंगा माझ्या तोडून झालेल्या आहे, एवढ्या अर्धी पिशवी शेंगा निघल्या. पेट्रोल लागतं दीडशेचं यायला, पण हे माल आहे ना वावरात ठेवू नाही वाटत. मी थोडासाच लावला होता तसं बी खायला म्हणून. हे बघा तोडल्यामुळं हे असं दिसायला आता झाडं सगळे खाली पडले होते, सगळे उभा केले. ते एकदम तर प्रॉपर नाही उभा राहणार आता पहिल्यासारखे, पण जेवढे असे उभं करता येईल तेवढे उभे केले. आणि तिकडे आहे ना काही पाच सहा झाडं आहे, त्याला पण मूग आहे, तो पण तोडून आणते. आता पिशवी काही नेत नाही एवढी जड, पाच सहा झाडाच्या कितीक निघणार आहे. एक नंबर झाला पण. हे बाय एवढा मोठा डफाळा आहे, तर याला भरपूर अशा शेंगा येते आतपावभर, आतपाव पावशेरपर्यंत निघतात याला. ओल्या बरं, वाळल्यावर तर त्या कमीच होतात. भुईमुग खूप भारी झाला आहे, लय मस्त झाला भुईमुग. पाय काल हे आले होते ना परवा, ते आले असं इकडं. हे बघा काकडीचा वेल, सगळ्या सडल्या काकड्या, इतकी फ्लॉवरिंग झालेली होती ना काकड्यांना. हे बाई इथं काँग्रेस, हे असं उपटून घेणं लागतं हे काँग्रेस. हे कापूस व्यासताना भलं हे होतं नाही तर. पहिलं हे तर काकड्या मोठाल्या ते म्हणे लय लागल्या होत्या म्हणे, पण सडल्या म्हणे सगळ्या, लय पास राहिलं ते बी मी थोडे दिवस ठेवणार आहे, उपटून टाकणार आहे. तिकडे किलोभर काकड्या घेऊन खाल्ल्या जाते, इथे कसं आहे वावरात पळायला हे होऊन जातं अडचण. चवळीला चवळी लागली, छान लागली, कोवळ्या कोवळ्या.
हे बघा मंडळी, काकडी <laughs> दिसली का? काकड्या खूप लागल्या असन, पण आहे ना हे खराब झाले म्हणत होते सगळे. ती आता एक दिसली आहे. आता क्षणाचाही विलंब न करता ही काकडी तोडून घेऊन खाऊन घेऊया. ही शेतात अशी फ्रेश असते, याला काही धुवायचं काम नाही. मार्केटमध्ये कसं खूप जणांचे हात लागतात म्हणून ते धुवून खाण्याची ग आवश्यकता असते. याला काही गरज नाही धुण्याची कशाचीच, आपलं नॅचरल हे. ही काकडी खाऊन घेते आता मी. या मंडळी शेतातली ताजी ताजी काकडी खायला. एकदम छोटीशीच आहे कवळी, पण लय टेस्टी लागती. बापरे, लय टेस्टी आहे. माझ्या शब्दात नाही सांगू शकत मी, इतकी टेस्टी आहे. भेंड्या पण काही लागल्या का पाहू. चांगल्या तर झाल्या माझं तोडणं. आता काही काम नाही, आजूबाजून थोडंफार काँग्रेस कुँग्रेस पाहते, इंटरेस्ट आला तर उपटी ते, नाही तर मग निघणार घराकडं. मंडळी दोडकं <laughs> आईला म्हणतो तुम्ही चोपडं दोडकं आहे आमच्या आई. नाही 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 बा, चोपड्या दोडक्याच्या पण काळ्या बिया असतात, हे आज सिद्ध झालेले. <laughs> कारण मी तर काळ्याच बिया लाग लावल्या होत्या. अजून एखादं दिसतं का बघूयात. याचे भजे खूप छान लागते. हे बघा मंडळी, इथं आणखी एक काकडी गवसली आहे मला. हे बघा, दिसली आहे का? नाही दिसली ना अजून. हे बघा, चला ही देखील आपण काढून घेऊ. शेतात आल्यावर काही माणूस उपाशी राहत नाही. हे बघा, ही पण मी नक्कीच खाणार <laughs> कारण इतकं टेस्टी लागते आहे ना त्या खायला अजिबातच कंट्रोल होत नाही आहे. हे बघा, खाऊन घेणार आहे मी आणि छोट्या छोट्या दाखवते तुम्हाला. हे बघा, हे इथे आणखी एक छोटी, आत्ता पाच सहा दिवसात मोठ्या होत्या या. रिटर्न केव्हा येणं होईन माहीत नाही, लगेच मोठाल्या होतात. ही इथं एक आहे, दिसली? ब्लर तर नाही होते ना उन्हात, काही लक्षात पण येत नाही ब्लर व्हायलं काय व्हायलं. हे बा शेपू मस्त झाला आहे शेपू. मला वाटतं शेपू काढू, काढून घेते शेपू. मुळासकट नाही काढावं लागन ते, पण फोन हातात असला की उपटून येईन. फोन खाली ठेवून एकदा एवढा शेपू आहे ना उपटून घेते. बा मंडळी, इतका शेपू आहे ना आपण मी खुडून घेतलाय. दोडकं, काकडी, इतका रानमेवा मला भेटलाय. काकडी तर मी लगेच खाऊन घेणार, काकडी तर काही ठेवणार नाही. अजून काही दिसते का बघते. ती तिथं दिसली पाय एक, दाखवते तुम्हाला.
हे पहा, सॉरी हा, उन्हाने खरंच लक्षात येत नाही, दिसायला नाही दिसायला. हे पहा, ब्लर राहिलं का? ए पान तू हटणार आहे बाबा. हे बघा, चला ही पण एक तोडून घेऊया महालक्ष्मीसमोर ठेवायला. परत त्या छोट्या काकड्या मोठ्याल्या होईना आता. हे बघा, छान आहे ना. पालकाची भाजी होती इथं, पण सगळी यांनी खराब झाली. हे पाहिजे, इथं पण एक काकडी गवसली, दोन तीन गवसल्यात, पण ही आहे ना थोडी कीड लागलेली आहे. हे बघा, इथं पालक होता, पण पुरे याच्या सावलीनी दबला तो. हा इथं पालक, हे काय असं गवत झाले. आणि सावली विशेष म्हणजे सावलीमध्ये नाही येत ते, दुसरीकडे टाकायला पाहिजे होता मी, तरी पण नसतं झालं. आता सरकी मोठाली झाली ना, इथून पुढं नाही येत आता. जे काय यायचं होतं ते याच्यानंतर. ते पा दोडकं एक खराब झाले, दिसतंय ना, काळं झालेलं ते दोडकं येऊन खराब झालं ते. आईला त्यांना म्हटले होते मी, तुम्ही बघा जाऊन तोडून घेऊन टाका. हे बघा, हे इथं छोटी काकडी आणि आणखी छोटा, हे बघा पाळ्यावर दिसली का? हे इथं, सॉरी ब्लर व्हायला. हे इथं हे, हां आता दिसली. हे इकडे एक आहे, दोन आहे, छोट्या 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 छोट्या. पलीकडून एक मोठी आहे, ती पहा दिसली ना, ती पण तोडून घेते मी. ती दाखवता दाखवता परत ही एक दिसली मला. हे बा, अजून एक हे तोडाची राहिलेली. हे बा, छोट्या छोट्याच आहे, पण परत येत नाही ना, खराब होऊन जाते. खाऊन घेऊ एकदम फ्रेश काकडीचा अनुभव घेऊ आता. हे पहा, इथं दोन दोडके तोडून नेले कोणीतरी. हे पहा, तोडल्याचं तेव्हाच दिसतं लगेचच. हे इथं एक, नाही तर आता मला तीन दोडके भेटले असते. हे मागून लावले ना, याला अजून आल्या नाही, आणि आल्या पण ते ह्याच्या कवळ्या आहे. चला म्हणजे इकडे तोडायचं एक काम कमी झालं. काही नाही, एवढी रांगच होती, सात आठ झाडं त्या तिथपर्यंत सगळेच कवळे, अजून कोणतेच वाळले नाही. जाऊ दे, येऊ नंतर. आता दोडके तीन भेटले असते, पण फ्रेश बुडकं तोडलेले दिसले दोन, कोणीतरी नेले तोडून. ताईने नेले असं नाही तर अजून कोणी नेले असं काही नाही. ते आम्ही येतच नाही एवढं तर काय, त्यांनी बनवलेलं चांगलं आहे ना. एक गवत असे हे भुईमुग पा. फिरण्याच्या नादात मोबाईलकडे लक्षच जात नाही. <laughs> इकडं पाहण्याच्या नादात. उडीद काकूचा आणि माझा एकत्रच झाला, माझा माझा इकडं केला तुरीतला तुरीतला. मला त्यांचा राव जात तिकडं, त्यांचा तिकडं प्रेस केलता, माझा इकडं प्रेस केलता. खूप तुरीला अडचण होऊ लागली ना, सगळा तुरीमध्येच टाकून दिलता त्यांनी बी माझ्या. काम तर संपलंय आता, आजच्यासाठी एवढंच काम होतं. चला निघते मी आता, जाऊ द्या लवकर, पाऊस पण येऊ शकतो. आरू पण घरी ठेवलेले आईजवळ, ते शेपू आणि काकड्या राहीन तिथंच खांब्याजवळ, ह्या इथं खांब्याजवळ ठेवल्या, घेऊ त्या. यांना खूप आवडते अशा कवळ्या काकड्या आरूला. ते यायच्या आधी पोरीच खाते की काय काय मी ती <laughs> सगळ्यांना एक एक देते बरोबर मोजून मोजून. इकडे बघायला लागली मी अजून, दिसतात म्हणजे असलं असं की तुम्हाला दाखवता दाखवताच मला किती दिसले, चार पाच. तसंच होतं. भेंड्याचे झाडं जाऊ दे आता, खूप टाइमपास होईन जाताना बघते. पांदीतून चालले आता, पाण्यातून निघायचं होतं मला, पण ताईने आवाज द्यायला डब्बा राहिला म्हणे इथं. आता परत चालले पांदी पांदीनी डब्बा आणायला. लय छान पांदीचं पाणी टुबुक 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 वाजायला. पाण्यातून चालायला मस्त मजा वाटते. सीताफळं लय आले बाप, सीताफळं लय आले. हे बघा, झूम करून दाखवू का? खूप आले पण कोणी ठेवत नाही, सगळे जाता येतं जाता येतं तोडतात. ते बघ सीताफळ भरपूर असे येतं. पाणी त्या डब्यामुळे झाला बाई मला डबल कुटाणा. हे कारले मिठी करेला, हे उत्तराखंड भागात खातात, आपल्या इकडे नाही खात. आणि एरांड यांनी कोणी कोणी दात पण घासतं. हे इकडे पण आहे. ही सीताफळं आमच्या कडीना पण भरपूर सीताफळाची झाडे उगून येतात, ती कोणी लावलेली नाही, असेच उगून येतात. बाप चप्पल आणली नाही मी, वल्ली होऊन जाईन म्हणलं, परत चालता येणार नाही रस्त्यापर्यंत जायला. तर इतके खडे टोचायले खालचे.
बापरे, केकताड आहे बघा, केकताड. केकताडच म्हणते ना याला. तुम्ही माहीत असलं नाव तर सांगा बुवा मला. मला तर केकताडच म्हणते मी गावठी भाषेत तर आमच्या. काही येत नाही याला, पण याचा काहीतरी उपयोग आहे म्हण, पण मला माहिती नाही. <laughs> भरपूर सारं येतं. आणि तुम्ही म्हणते ना वाघोटे वाघोटे, मी एकदा भाजी दाखवली होती, त्याचं झाड दाखवते मी तुम्हाला, पण सध्या नाही आहे वाटतं त्याला आलेली, पण त्याचं झाड दाखवते. हे इथं त्याचं झाड आहे. आमच्या आईला त्यांना पण माहिती माहिती नाही ते. हां, पाणी, पाण्यांचा खळखळट येतो. इथं छोटासा खेकडा आहे, अगदी छोटासा दिसला. झूम करावं लागेल त्यावेळेस दिसन. हे वा, हे वा, पाण्यांचा खळखळ खळखळ आवाज. हे इथं, हे तर आमच्याच इथले रस्त्यानी पण बरेचसे व्ह्यू पाहिले मी असे, पण मी म्हणलं थांबत बसलं ना खूप वेळ होईल, पण आता वेळ आहे ना, जाताना दाखवत तुम्हाला. हे बघा वर सीताफळं, सीताफळं किती भारी आहे ना. हे मंडळी ते वाघोट्याचं झाड, हे याला असे गोल गोल लिंबासारखे येतात. आधी रेड, काही रेड पण येतात, काही ग्रीन पण येतात. आता याला लागल्यावर तुम्हाला दाखवन. तर रस्त्याने एका झाडाला होते लागलेले, पण ते थांबायला म्हटलं नको, चांगलं नाही वाटत थांबायला. तर ह्या झाडाला आल्यावर मी तुम्हाला दाखवू शकते, कारण हे आमच्या शेताजवळच आहे भरपूर. हे वाघोट्याचं झाड पाहिलं, असं गोल गोल पानं असतात त्याची. हे इथं हे बघा अशी गोल गोल पानं आहे वाघोट्याची. कडवट असती लागते त्याची भाजी, पण आयुर्वेदिक आहे, कंबर पाठीसाठी चांगली आहे. हे बघा पाणी, आवाज येतो ना खळखळ खळखळ. हे नॅचरल साऊंड आहे ना, एकदम सुखकारक असते माणसाला. नेचरमध्ये आपण येतो ना, नेचर खूप आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतो. अजिबात काहीच विचार, कसलेच विचार येत नाही मनामध्ये, है ना. नेचर आपल्याला नेहमी चांगलं राहायला शिकवतं आणि मातीशी कनेक्ट राहायला शिकवतं. आमची बकरी ओरडायली, इतक्या मुश्किलनी आले घराजवळ आता. चला टिफिन घेऊन निघू आता. हे पहा मंडळी, काय भारी व्ह्यू आहे ना, आणि खळखळ खळखळ आवाज हे येत नाही येतोय. <laughs> ते तिथं पूर्ण डबकं भरलंय त्यांनी, तळच एक छोटंसं ना. उतरले नाही स्कूटीहून मी, थांबा एक मिनटं.
खूप जास्त आवाज येतोय, दिसलं ना मंडळी? पाणी पा किती भारी है ना. आणि खळखळ खळखळ आवाज येतोय. ह्या <laughs> सांड उलटली, तळ्याची नाहीये, नाही तर पप्पा रोज व्हिडिओला प- पाहते म्हणजे पप्पाला वाटत तिकडून तळ्याकून गेली की काय. नाहीये, पांगरीची नदी आहे ना, तिची सांड आहे पप्पा ही. हे बघा किती उलटली, किती खळखळ खळखळ आवाज येतोय ना. पाणी बघा इकडं गडोळ आहे, पण तो धबधबा एक नंबर दिसतोय ते सांड है ना. छोटा धबधबाच तयार झाला एक तिथं, लय भारी वाटायला ना. <laughs> एकदम खळखळ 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 आवाज यायला लागला. कुठे थांबवली. चला आमच्या कुटीला पण धन्यवाद, बिचारी सांभाळून बिंभाळून आणती मला इथपर्यंत. आता घरी पण नेणार सांभाळूनच. हे बघा मस्त भारी नदी आहे ना. इकडं नुसता खळखळ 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 आवाज येतोय. हे बाय काकूच्या शेंगा.
होते ना, मी बरं झालते होते.
काट्या होत्या त्या.
हे बाय जुना आयटम दिसला मला, काठ होत लयच लहान आहे <laughs> बोलचिक
चोपड्या असत्या.
काटा नव्हती, चोपडीच होती ती.
परातीची.
मग आणल्या त्या मी.
पहिले याच्यातच भाकरी करत होते आहे ना काकू?
आईची होती ती, मग मी आई पडेल होती. मी म्हणलं बाजीवरीच भाकर खात असते मी कधी मधी. मग मी काढली धुवून जाऊन सर इथं पडेल होती बारा महिने डायरेक्ट.
हा बाईची का? <laughs>
भाकर चांगली लागते जेवारीची, मग काठ तिथली.
मस्त आहे.
मी म्हणलं होतं ते दादाच तिकडं रस्ता रे आहे का जायला.
बाई नाही मेरा पहिले.
पण दादाकडं
हे बाय असं मूग झालेलं आहे, लय सुंदर डाळ होणार आहे याची. पाहायला एव्हा पप्पाच्या आणि त्यांच्या मक्कामध्ये घुसले मी <laughs> कंस घेण्यासाठी. हे बा दोन तर घेतले हातामध्ये, अजून दोन तीन घेते पोरींना खाण्यासाठी. हे बा हे असे ज्याचे जे काळे केस झालेले असते ना ते निब्बर असतात, आणि ज्याचे लाल असतात ना ते निब्बर नसते झालेले अजून. हे बघा याचे आता कसे वाईट वाईट आहे, हे निब्बर नाही झालेले, हे तर छोटंच दिसायला दिसतात. ज्याचे असे काळे काळे केस असते ना ते निब्बर झालेलं असतं.
विहिरीला इतके जास्त पाणी झाले ना की शेतकऱ्यांना ते पाणी असं बाहेर सोडावं लागत आहे. मी येताना बऱ्याच शेतकऱ्यांचं असं बघितलं की त्यांनी पाणी बाहेर काढून दिलं. हे आमच्या जालन्यातील रामतीर्थ हे ठिकाण आहे. तर याला रामतीर्थ का म्हणतात? रामाचं भ्रमण जेव्हा चालू होतं ना त्यावेळेस रामाच्या रथाचा रथ इथं म्हणजे थांबलं, अडकलं होतं आणि दशरथ राजा गेल्याची बातमी देखील त्यांना इथं समजली होती. तर इथंच त्यांनी त्यांचा अंत्यविधी केला होता. ही आहे आमच्या जालन्यातील पुंडलिका नदी. पुंडलिका नदी आहे ही. आणि त्या पाण्याचा देखील इतका खळखळाट आवाज येत होता मंडळी. पण वरतून आहे ना एक रोड आहे, तर गाड्यांचा आवाजही भरपूर होता. त्यामुळं मी फक्त शूट घेतला आणि म्हटलं व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगन. तर आता आमचे जालनेकरी आहे ना फक्त म्हणजे इथं अंत्यसंस्कार करण्यासाठी याचा वापर करतात. तर ही झाली रामतीर्थाबद्दल माहिती.
पोचले घरी, आता लाईट नाहीये. प्राचीबाई काय करायली काय माहिती. पिशवीतलं सामान लावते आता, आता गाऊन घालते म्हणजे काम सुधारतं. अरे पण मम्मी आली, मम्मी आली करायला लागली. आरू तुझ्यासाठी छान छान छोटी छोटी काकी ये. हा खा खा.
भोंगळे उतर खाली.
आता काढला पसारा. इथं गच्चीवर आणून वाळत टाकले. आता पिशवी उडायला लागली. गच्चीचं तापलेला असेल ना जरा वाळत्यान. ह्या वर्षी कमीच आहे बाई माझं मूग, अजून एवढ्या निघत्यान. जे होईन ते खायपुरतं जाऊ द्या, मग काय त्याला विलाज नाही. लई झा या अशा ह्याच शेंगा डबल निघल्या असत्या, खाली खूप सडल्या पाण्यामुळं, नुसते झाडं असे खाली पडले आणि सडून गेल्या. शेप उगला बाई इथं बारीक बारीक बारीक. कोथमीर आणि शेपू मस्त नादर झाला. चला मी जाते खाली आता, पिशवी घेऊन जाते. शुक्रवारचा बाजार आणायला काम येते पिशवी. उद्या आहे बैल पोळा. <laughs> तर बरंच पोळ्याचं जे सामान असतं ना ते आलेलं होतं मार्केटमध्ये, पण मी नाही आणलं. पैसे पिशवीमध्ये होते एकदम खाली, त्याच्यामुळे नाही आणलं. आता उद्या जाऊन आणत. स्कूटी पण मग रोज चालू राहते, <laughs> नाही तर आमची स्कूटी चालू नाही केली की बंद पडायला लागली. आता उद्या जाऊन आणन. आरूला पॅन्ट पण आणायची आहे, उद्या आणन.
बैल आणून उद्या. सामान पूर्ण आलेलं आहे. मी थोडीशी क्लिप घेतलेली, शूटिंग खूपच गर्दा होती त्याच्यामुळे जास्त शूटिंग करत बसायला गर्दामध्ये म्हणलं, आणि स्कूटी थांबवायला कुठंच जागा नव्हती म्हणून मी स्कूटी नाही थांबवली. स्कूटीहूनच थोडीशी शूटिंग घेतलेली आहे, ती याच्या आधी ॲड करते मी. आता श्रुतीला मक्काची कणसं भाज म्हणलं, गरमागरम मक्काची कणसं खाऊ. आणि त्या शेंगा आहे ना वर टाकून आले. लय मोठा मूग झाला असता पण आहे ना असा खाली पडल्यामुळे आहे ना सडल्या बऱ्याचशा शेंगा, नाही तर तोच मूग आहे ना भरपूर झाला असता मला, चार पाच किलो तरी कमीत कमी जे पण झाला असता, पण मग बरा झाला असता <laughs> आतापेक्षा. आता ते तुम्हाला दाखवले आणि तेवढ्या शेंगा निघल्या, अजून एकदा तेवढ्या निघत्या, जाऊ द्या. तोडायची पण दैन होती. या मंडळी मक्काचा आस्वाद घ्या. कवळी कवळी ना भारी लागायली. आरुबाई आरुबाई बी खायली, खा.